अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उद्यापासून म्हणजे तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. सर्वांना कळकळीची विनंती आहे. खूप जण म्हणता आम्ही माहेरी आहोत मग गुरुचरित्र पारायण करायला चालेल का? आम्ही बाहेरगावी आहोत मग गुरुचरित्र पारायण करायला चालेल का? आणि खूप मुलं आहे ते म्हणतात, मुलं असेल मुली असेल, ते म्हणतात आम्हाला इंग्लिश मीडियम मध्ये आम्ही आहोत, आम्हाला गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे पण संस्कृत वाचता येत नाही, मग इंग्लिशमध्ये आम्ही गुरुचरित्र वाचू शकतो का? तर वाचू शकता. गुरुचरित्र पारायणाला असं बंधन नाहीये. तुम्ही इंग्लिशमध्ये पण गुरुचरित्र उपलब्ध आहे. आपल्या जवळ नसेल तर जवळच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन बघा, गुरुचरित्र पारायण उपलब्ध आहे. ते गुरुचरित्राची जी पोथी असेल इंग्लिश मधली, ते पुस्तक तुम्ही घेऊ शकता. खूप जण मुलं सेमी इंग्लिश असेल, इंग्लिश मीडियम मध्ये असेल आणि मुलांना आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर खूप जणांच्या मनामध्ये असतं मग दादा आम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतो का? सगळेजण गुरुचरित्र पारायण करू शकता. मी तर म्हणतो करायला पाहिजे. तुमच्या ह्या वयामध्ये जर तुम्ही अध्यात्म आणि गुरुक्षेत्रामध्ये गुरुचरित्र वाचण्याची जर तुमची इच्छा होत असेल तर तुमच्यासारखे तुम्ही भाग्यवान. अहो आठ आठ वर्षाचे मुलं असेल, दहा दहा वर्षाचे मुलं असेल, ज्यांना वाचता येते ते गुरुचरित्र वाचताय. भरपूर ठिकाणी बघितलं मी, भरपूर ठिकाणी गाणगापूरमध्ये पण एक छोटा मुलगा होता, दहा बारा वर्षाचा असेल, तो इंग्लिश गुरुचरित्र वाचायचा. इंग्लिश प्रत्येक चॅप्टर, फिफ्टी थ्री चॅप्टर असतात, प्रत्येक चॅप्टर नुसार तो इंग्लिश गुरुचरित्र वाचायचा आणि उच्चार पण स्पष्ट. मी म्हटलं इंग्लिश गुरुचरित्र मी मी पण स्वतः अजून नाही वाचलं, कारण की आपण संस्कृत वाचतो, मी पण नाही वाचले इंग्लिश गुरुचरित्र, पण एकदा वाचणार आहे मी. त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. मग तो मुलगा होता, तो वाचत होता गुरुचरित्र वाचला, मी बसलो त्याच्या बाजूला आणि ते वर्ड होते, ते पूर्ण जे शब्द असतात, वर्ड असेल शब्द असेल, ते पूर्ण कानामध्ये किंवा ऐकण्याची हे करत होते की आपल्याला समजायला पाहिजे. एका लयामध्ये एका तालामध्ये जर तुम्ही व्यवस्थित वाचलं, प्रत्येक शब्द इच आणि इच वर्ड जर आपण म्हटला वाचला तर कोणीही वाचू शकतं. असं काही नाहीये, मुली असेल लेडीज असेल कोणीही गुरुचरित्र वाचू शकतं. आता खूप जण म्हणणार मग आम्हाला संस्कृत येत नाही, हिंदीमध्ये पण गुरुचरित्र आहे, संस्कृतमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. म्हणून तुम्ही भाषेमध्ये अडकू नका. भाषा फक्त आपल्याला काय करते, भाषेचं काम काय आहे, फक्त ट्रान्सलेट करते. जी भाषेची आपली माहिती गोळा करण्यासाठी भाषा आहे, म्हणून तुम्ही भाषेमध्ये अडकू नका.
आपल्याला वाचायचं काय आहे ते समजून घ्या. प्रत्येक चॅप्टर आपल्याला समजला पाहिजे. गुरुभक्ती म्हणजे काय हे इंग्लिशमध्ये समजलं पाहिजे. म्हणून आपले मुलं असेल, दहावी असेल, बारावी असेल, आठवी नववी दहावी किती असेल, आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे तर तुम्ही त्यांना इंग्लिश गुरुचरित्र असेल, इंग्लिश स्वामीचरित्र पण आहे, म्हणून तुम्ही ते भाषेवर नका करू. खूप जण म्हणता, आपण जर त्यांना सांगितलं की गणपती स्तोत्र वाचा, रामरक्षा स्तोत्र वाचा, तर ते घरचे पालक म्हणतात दादा ते इंग्लिश मीडियम मध्ये आहे, त्यांना वाचता येत नाही. मराठी वाचता येत नसेल तर तुमच्यासारखे तुम्हीच मराठी वाचता यायला पाहिजे, पण नाही येत असेल तर तुम्ही इंग्लिशमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. नियम सगळे सारखे आहे, नियमाबद्दल बहु करू न करता जे पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असेल त्यांनी अवश्य गुरुचरित्र पारायण करा. मनातली भीती समजून घ्या. तुम्हाला दत्त महाराज समजून घ्यायचे असेल, स्वामी समर्थ महाराज समजून घ्यायचे असेल तर गुरुचरित्र पारायण तुम्हाला वाचावं लागेल, स्वतःला वाचावं लागेल. ते दुसरं वाचतंय तुम्ही नुसतं ऐकताय नाही, नुसतं गुरुचरित्र वाचायचं, नुसतं बोट फिरवायचे नाही, बोट नाही फिरवायचे, आपले प्रत्येक शब्द हा उच्चार गेला पाहिजे, उच्चारला गेला पाहिजे. आता गुरुचरित्र वाचताना मध्ये मध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता. उन्हाळा आहे, टेम्परेचर जास्त आहे, म्हणून शरीराला त्रास न करता तुम्ही पाणी पिऊ शकता मध्ये मध्ये, काही प्रॉब्लेम नाही. खडी साखर पण मध्ये मध्ये खाऊ शकता, म्हणजे तुमचं मुख हे गोड राहील आणि तुमच्या मुखातून गोड वाणीमधून गुरुचरित्र श्रवण किंवा गुरुचरित्र म्हटलं जाईल, वाचलं जाईल. आणि दत्त महाराजांना आवडतं. जसं रामायणाची कथा चालू असताना श्रीराम असेल, मारुती राय असेल, तिथे येत असतात, तसंच दत्त महाराजांची गुरुचरित्राची कथा चालू असताना बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचायचं नाही. या वेळेमध्ये किंवा या सात दिवसामध्ये दत्त महाराज आपल्या घरी येत असतात. या सात दिवसामध्ये मौनव्रत धारण करा. या सात दिवसामध्ये आपण कोणाशी वादविवाद करायचं नाही, भांडणं करायचं नाही, शांत राहायचं. कोणी कोणी माहेरी असेल, आता खूप जणांना सुट्टी आहे, लग्न सोहळा खूप आहे, खूप जणांचा ऍडजस्ट नाही होणार, तर ह्या सात दिवसामध्ये जर कोणाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तसं पण मी सांगणार आहे, पण जर कोणी माहेरी असेल आणि तुम्हाला जर गुरुचरित्र वाचायचं असेल तर वाचू शकता. माहेर पण तुमचंच घर आहे. ते माता भगिनी मला खूप मेसेज किंवा मॅसेज कॉल किंवा करून विचारतात, दादा आम्ही माहेरी आहोत तर गुरुचरित्र पारायण केलं चालेल का? बिंदास करा, काही प्रॉब्लेम, तुम्ही कुठेही करू शकता. कारण की एक स्त्री असेल तिला माहेर पण आहे, सासर आहे, दोन्ही पिढ्याचा उद्धार करायचा अधिकार आहे. तुम्ही जर माहेरी केलं तर माहेरचे जे दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, सगळ्या प्रकारचे दोष निघून जातील. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका.
म्हणून ज्यांना नाही जमत त्यांनी इंग्लिश गुरुचरित्र वाचा, इंग्लिश गुरुचरित्राची पोथी आणून घ्या, पोथीचं पूजन करा, मनापासून वाचा. सकाळी जमत असेल तर सकाळी मॉर्निंगलाच करायचं आहे. मी स्वतः पण मॉर्निंगलाच करणार आहे. सकाळी पाच वाजता मी बसणार आहे गुरुचरित्र पारायण करायला. त्याच्यानंतर आपल्याला सामूहिक कोणती सेवा घ्यायची सात दिवसात ते पण मी आज सांगणार आहे. आज रात्री साडेनऊ वाजता गुरुचरित्राबद्दल आपल्या मनातील शंका कुशंका याच्याबद्दल पूर्ण एक व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ आपण घेणार आहोत क्वेश्चन आन्सरचा. संध्याकाळी साडेनऊला सगळ्यांनी यायचं आहे. आपल्या मनातले जेवढे प्रश्न असेल ते मला विचारायचे आहे. आणि मन शांत करून अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे सगळ्यांनी मनापासून गुरुचरित्र पारायण करावं. गुरुचरित्र पारायणामध्ये एवढी ताकद आहे. आपले ग्रहमान किती वाईट असू द्या, आपले जन्मांजन्मांचे दोष असू द्या, काही असू द्या. आता मी जर म्हटलं की साखर गोड आहे, पण जोपर्यंत तुम्ही साखर खाणार नाही तोपर्यंत तुम्हाला गोड वाटणार नाही. गुरुचरित्र वाचताय, लोकांच्या मनामध्ये भीती आहे, ती भीती पहिले दूर करा. काही होत नाही. महाराजांना सांगायचं, महाराज तुम्ही करून घ्या, मी शून्य आहे. पण तुमच्या मनामध्ये इच्छा तर पाहिजे की गुरुचरित्र वाचायचंय. नुसतं कोणी म्हणतंय करा करा तसं नाही, आपल्या मनामध्ये पाहिजे. देव हा बाजारचा भाजीपाला नाहीये. आपल्या मनातून, आपल्या अंतःकरणातून यायला पाहिजे की आपल्याला गुरुचरित्र वाचायचंय. आणि गुरुचरित्र वाचल्यानंतर तुम्हाला त्यातल्या सगळ्या गोष्टी समजतील. गुरु म्हणजे काय, गुरुभक्ती म्हणजे काय, दृढ विश्वास आणि श्रद्धा, श्रद्धा आणि दृढ विश्वास हाच महत्वाचा कणा आहे. खूप जणांना दत्त महाराजांबद्दल माहिती असते आणि त्याच्यामध्ये स्टोरी आहे, स्टोरीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. म्हणून जे पहिल्यांदा वाचताय फर्स्ट टाइम त्यांच्यासाठी तर खूप चांगलं आहे. तुम्ही पहिल्यांदा वाचताय, अवश्य वाचा, शांततेत वाचा. मनामध्ये गडबड गोंधळ असं काही करू नका. मन शांत ठेवा. कशामध्ये जास्त काळजी करायची नाही. काही चुकलं असेल, काही असेल, मनामध्ये ताण घ्यायचा नाही. महाराजांना म्हणायचं, महाराज माझ्याकडून करून घ्या. सगळे गुरुक्षेत्रात मी पण असं म्हणू नये, पण कधी पण गुरुचरित्र वाचताना मला नवीन गोष्टी समजते, नवीन की मी कधी वाचल्याच नाही असं वाटतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मनामध्ये किंतु परंतु आणू नका. गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करा. मुलं करू, मुलं असेल, मुली असेल, लहान असेल, कोणी असेल, ज्यांना वाचता येतं त्यांनी गुरुचरित्र पारायण करू शकता. असं बंधन काहीच नाही ना, जात पात धर्मपंथ काहीच नाही. फक्त सात दिवसामध्ये नॉन व्हेज खायचं नाही, सात दिवसामध्ये मांसाहार दारू या घरामध्ये होऊ द्यायच्या नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा. जसं काही करायचं म्हणून करायचं असं काही नाहीये. मनापासून करा, दत्त महाराजांची सेवा करा. की तुम्ही जर सगळ्या गोष्टी तुम्हाला सम सगळ्या गोष्टीतून तुम्हाला काहीच आन्सर भेटत नसेल, सगळं संपलं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तिथून गुरुचरित्र पारायण करावं लागणार. त्याशिवाय तुम्ही कुठं अंत कुठंच नाही. एंड कुठं आहे तो गाणगापूर दत्त महाराज.
म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की गुरुचरित्र पारायण सर्वांनी करा आणि आलेले अनुभव मला अवश्य कमेंटमध्ये सांगावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.